निवडणूक आयोगाचे काही तांत्रिक व अतांत्रिक कर्मचारी तपासणी करण्यासाठी येत असतात. त्यांच्याकडून मतदान यंत्रामध्ये हेराफेरी करण्याची शक्यता आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निपक्षपाती निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची जबाबदारी. स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस बंदोबस्त आहे. सीसीटीव्ही कॅमेरे देखील आहेत. कर्मचारी तांत्रिक असल्यामुळं त्यांना आतमध्ये जाण्याची मुभा दिली जाते. त्यांच्याकडून मतदान यंत्रामध्ये हेराफेरी होण्याची जास्त शक्यता आहे. तरी त्यांच्यासोबत प्रशासनाचे काही कर्मचारी तसंच उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी सोबत असल्याशिवाय स्ट्रॉंग रूममध्ये प्रवेश देऊ नये. स्ट्रॉंग रूममध्ये जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर नजर ठेवणे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपली जबाबदारी. त्यानुसार उमेदवार किंवा उमेदवार प्रतिनिधी सोबत असल्याशिवाय कोणालाही प्रवेश देऊ नये अशा आशयाचे निवेदन उबाठा गटाच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. त्यासोबतच मतमोजणी प्रक्रिया सुरू होण्याच्या चोवीस तास आधी सर्व मोबाईल कंपन्यांचं नेटवर्क, ब्लूटूथ नेटवर्क किंवा वायफाय नेटवर्क तसंच इतर कुठल्याही भ्रमण लहरी फ्रिक्वेन्सी ठिकाणी उपलब्ध नसाव्यात, त्या ठिकाणी जॅमर बसवावेत असंही यापूर्वीही निवेदनाद्वारे कळवण्यात आलंय. मात्र मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून मतदान मोजणी केंद्रावर जॅमर बसवण्यात आलेले नाहीयेत. तरी देखील मतदान केंद्रावर मतमोजणी करण्यापूर्वी चोवीस तास आधी फाय जी किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी यांच्याशी निगडीत स्ट्रॉंग जॅमर बसवावेत, जेणेकरून मतमोजणी केंद्राच्या आत तसंच बाहेरील अर्धा किलोमीटर परिसरात कुठल्याही भ्रमण लहरी नसाव्यात. तसंच मतदानाच्या दिवशी मोबाईल आणण्यास प्रतिबंध होता. त्याप्रमाणे मतमोजणी केंद्रात मोबाईल आणण्यास अधिकारी, कर्मचारी, उमेदवार, प्रतिनिधी व इतर सर्वांना देखील प्रतिबंध करण्यात यावा. याशिवाय E V M, B U C U, V V PAT या यंत्रणा मोजणीसाठी सुरू करू नयेत, याबाबत गांभीर्यानं दखल घ्यावी असंही निवेदन यावेळी सादर करण्यात आलं. याविषयी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सविस्तर माहिती दिली.
आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, काय निवेदन दिले, काय नेमकी तुमची मागणी?
अ, निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी म्हणून काम करता येते आणि अ, निवडणूक आयोगाचे काही लोक अ, तांत्रिक किंवा अतांत्रिक कर्मचारी आयडेंटिटी कार्ड लावून स्ट्रॉंग रूममध्ये जातात. निवडणूक आयोगाचे कर्मचारी असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांना मुभा देतात आणि त्यांच्या माध्यमातून जास्त हेराफेरी होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही सांगितलं की तुम्ही अ, निवडणूक आयोगाचे कुठलेही कर्मचारी आतमध्ये येत असतील तर त्यांना अतांत्रिक असतील, तांत्रिक असतील, उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार समोर असल्याशिवाय त्यांना आतमध्ये प्रवेश देऊ नये अशी मुख्य मागणी होती. दुसरी मागणी आमची अशी होती की एक किलोमीटर रेडियसमध्ये एरियामध्ये जामर असलं पाहिजे, कुठलंही नेटवर्क त्या ठिकाणी उपलब्ध असलं नाही पाहिजे. अ, मतदान मतमोजणी होण्यापूर्वी ट्वेंटी फोर आवर्स आधी त्या ठिकाणी ही यंत्रणा बसवली पाहिजे. चौथी मागणी होती आमची की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी तुम्ही वातानुकूलित योजना त्या ठिकाणी बसवावी, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती लोक असतील आणि सफोकेशन होईल. ती पण बाब आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिली आहे. अशा तीन मागण्या होत्या.
अ, कल- जिल्हाधिकाऱ्यांनी तुमच्या मागण्यांबाबत काय तुमच्याकडून?
ते त्यांनी सांगितलं की आम्ही अलर्ट आहोत, या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने निर्णय घेऊ. त्यांनी सांगितलं की मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिल्लीला बसतात त्यांच्याकडे पण एक निवेदन तुम्ही जाऊ द्या, म्हणजे जेणेकरून आम्हाला काम करणं सोपं होईल.
नेमकी ही मागणी करण्याचं काय कारण होतं, काय अनुभव तुमच्याकडे होता या?
नाही, निलेश लंकेचं प्रकरण घडलं आणि टेक्निशियन येतात त्या ठिकाणी सील बरोबर झालं आहे का नाही चेक करतात, ते निवडणूक आयोगाचे लोक असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच जास्त दाट शक्यता आहे हेराफेरी करण्याची मतदान यंत्रामध्ये. त्यामुळे आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सावध केलं.
या प्रसंगी माजी महापौर विनायक पांडे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, मसूद जिलानी, मनीष बागुल, संदेश फुले, राहुल पाटील, निलेश साळुंके, राजेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, शरद चव्हाण, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, धनंजय गवळी, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.